चैत्र महिना येतो पहिला, गुढी उभारू स्वागताला. वैशाख महिना खूप उन्हाचा, तापलेल्या सूर्याचा. ज्येष्ठ महिन्यात पाऊस येई, आनंदाचे गाणे गाई. आषाढ विठुरायामध्ये दंग, सगळे मिळून गाती अभंग. श्रावणात सजला निसर्ग सगळ्या, सणावारांचा असे सोहळा. भाद्रपदात बाप्पा येती, मिळून सगळे करू आरती. आश्विन मध्ये दसरा दिवाळी, लांबच लांब दिव्यांच्या ओरी. कार्तिक महिन्यात पौर्णिमा त्रिपुरी, दिव्यांची आरास घरोघरी. मार्गशीर्षात येई थंडी, घाला स्वेटर कानटोपी बंडी. पौष महिना संक्रांतीचा, तिळगुळ देण्या घेण्याचा. माघ हसवतो निसर्गाला, नवी पालवी येई झाडाला. फाल्गुन महिन्यात सण होळीचा, गोड गोड पुरणाच्या पोळीचा. असे हे 12 महिने मराठी, निसर्गासोबत बदलत राहती. सणावारांची गुंफण घालू, निसर्ग जपून साजरा करू.